नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोय चिंबोऱ्या पकडायला. तर आज चिंबोऱ्या पकडायला तुम्ही विचार केला काय नवीन काहीतरी ऐकायला भेटते. तर आज आपण आलोय संत्या अण्णांसोबत, ते आपल्याला घेऊन आले चिंबोऱ्यांना. तर आज काय चिंबोऱ्या पकडायचा ना अजून काय पकडायचा? चिंबोऱ्यात
आज चिंबोरे पकडू फक्त.
का खणून बिनून पकडायच्या?
नाही, पगोल्यांची.
पगोल्यांची. चला.
पगोल्या टाकायच्या आहेत.
तर चला मित्रांनो, ब्लॉग पुढे बघत राहा. आज आपण पगोल्यांची चिंबोऱ्या पकडणार आहोत. हे बघा, घास बीस घेऊन आलोय. आता लोक अण्णाही सांगितलं मला, अण्णा सांगा एकदा परत, कोंबडीचा पाय वगैरे वापरतात ते?
हा, कोंबडीचं पाय वापरतात, काही जण मच्छी वापरतात, काही जण मुनेट वापरतात.
हां, तर अशा प्रकारचे घास वापरतात लोक. तर आम्ही आज मच्छीचा घास घेऊन आलोय. तर चला सुरू करूया ब्लॉगला. हे बघा, या आहेत पगोल्या, आम्ही बनवलेल्या पगोल्या. एकदा टाकल्यानंतर तशाचे तशाच त्या. मित्रांनो, अजून जोर आलेला नाही, आता जोर हळूहळू येईल. तुम्हाला हे बघा इथून दिसेल.
मासं बघ.
हा, दिसताना दिसताना ही भरपूर आहेत. हे बघा मित्रांनो, मासले बघा, ही बारीक बारीक पिल्लं आहेत.
उदान उदान आलाय त्याच्यावर.
उदान आलाय, उदानावर आले नाही दिसतानी बघ. बघा मित्रांनो, आता पगोल्या कशा आपण लावतो, पगोलीला घास कसा लावतो आणि कशा टाकायचे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटेल. हे बघा, घास म्हणून आम्ही मासले आणलेले आहे. हे बघा, बघा, असा घास बांधला जातो म्हणजे तो पाण्यान कसा वाहून नाही जाणार किंवा खाली पडणार नाही. चिंबोरी पण घेऊन जाऊ शकत नाही, तिथंच खायला भेटेल. आणि हे बघा, सगळ्या पगोल्या बांधून झालेल्या आहेत. आता जोर पण यायला लागलाय. हे बघा, जोर पण दाखवते तुम्हाला. हे बघा, पाणी चाललंय म्हणजे जोर येतोय. आणि जोर आला का चिंबोरी येतात, म्हणजे त्यांची जी बिलं असतात ते बिलात पाणी जातं, मग ती चिंबोरी बाहेर येते. ते बघा, पाणी जाताना तुम्हाला दिसते, म्हणजे जोर आलेला आहे. आता आपण जाऊया आणि पगोल्या टाकून घेऊया. चला. कसं शक्यतो या साईडला कोण येत नाही, त्याच्यामुळे इकडे चिंबोऱ्या भेटण्याची शक्यता जास्त आहे. आता लास्ट टाइम अण्णा आलं तर त्यांना सांगतात त्यांना 40 भेटल्या होत्या. तर आज बघू आपल्याला किती भेटतात. आता जोर पण आलाय, अजून आला का मग आपण उतरणार. हे बघा मित्रांनो, आता बांधलेले आहेत आपण पगोल्या. आता सुरुवात करूया. चला, आपण आलेलो आहोत आता खोपट्याच्या खाडी. जोर पण आलाय मस्त. आता चिंबोऱ्या फक्त मस्त मस्त भेटू द्या म्हणजे झाला. तर चला.
असली आली हो, चरते भरपूर. पहिली पगोली टाकलेली आहे. चला आता एक लोकेशनला टाकून झालं, तर ही दुसरी इथली लोकेशन इथं जाऊन टाकूया. हे बघा इथं पगोली टाकलेली आहे. जसा जोर येईल मस्त तसे त्या बिलातनं बाहेर निघतील आणि त्या पगोलीत घास आहे आपण लावलेला ते खायला जातील. बघा आता दुसरे लोकेशनला आलो ना आपण. आता मुंगूस गेलाय मोठा, तो काय दिसणार ना आता, तो गेला आतमध्ये. तो बघा गेला. हा हे बघा इकडे गेलाय, मोठा आहे मस्त. हा हे बघा इथंच मित्रांनो मुंगूस गेलाय. मुंगूस दिसलेला चांगला असतं, म्हणजे चिंबोऱ्या भेटीनाच. हे बघा याच्यात कोलबे बिलबे भेटतात. आपण आतमध्ये जाऊ अजून. तर मित्रांनो चिंबोऱ्या पकडण्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे ज्या आता आपण पकडतो ते आहेत पगोल्यातल्या चिंबोऱ्या. आता काही लोक खणून चिंबोऱ्या पकडतात. तर जी खणून चिंबोरी पकडलेली असते ना त्याच्यामध्ये गोड, एकदम गोड बोलतात ना, तो भरपूर भरलेला असतो. जो लाल लाल असतो चिंबोरीच्या आतमध्ये तो भरपूर भरलेला असतो आणि एक नंबर चविष्ट राहतो. जर तुम्ही चिंबोऱ्या खाल्ल्या नसेल तर तुम्ही कायच खाला.
मित्रांनो, बाकी सगळ्या पगोल्या टाकून झाल्या, आता फक्त 4 पगोल्या बाकी आहेत. त्या आता फटाफट टाकून आम्ही वेट करू त्या चिंबोऱ्या येतात का नाही ते. आणि तुम्हाला वाटत असेल की एकदम पगोल्या टाकायचं आहे, सोपा काम आहे, पण सोपा काम नाही. ज्याला जमतं त्यालाच जमतं, कारण त्याला त्याच जागा माहिती असतात जिथं चिंबोऱ्या भेटतात आणि कधी भेटतात, काय वेळ काळ ते सगळं बरोबर त्या माणसाला माहिती असतं. त्याच्यामुळे मेहनत आहे बाई. या ब्लॉगला नक्की तुम्ही लाईक करा भरभरून, एवढंच मी बोलू शकतो. हे बघा, याच्यान यो मच्छी सोडवलेली असेल याच्यान. हे बघा, इथं राखाला पण राहतात ते लोक. याच्यान मच्छी वगैरे सोडवली असेल ते बघा, बदक बघा. बघा, खारीन कोरफड आहे, कोरफडीचं झाड आहे मस्त.
आता आपल्या पगोल्या झाल्या टाकून, 20 पगोल्या टाकल्या. आता 10-15 मिनिटं थांबून नंतर उपटायच्या.
चालेल चालेल. किती भेटेन तरी अंदाजे? बऱ्यापैकी भेटेन.
बरं बघ, आता बघू आपल्या नशिबान असलं तर.
नशिबान मुंगूस तर दिसलाय चांगलाच, हे आहे असं वाटतंय. बघू आता किती भेटन. मित्रांनो, आता 15-20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पगोल्या उपटून बघूया चिंबोऱ्या भेटल्यात की नाही. हे बघा मित्रांनो, पहिली पगोली आता उकटतो ना आपण. ही बघा, पहिलीच आलेली आहे चिंबोरी. हा बघा, मस्त आहे.
ती गेली दुसरी चिंबोरी.
खारा पाणी जाय. कसला जनावर आहे, मी उडवला हाताशी. पाण्याचं मजा आहे, तुम्हाला दिसलाच नाही त्या शेवाली नव्हता तरी मला दिसला, म्हणून तुम्हाला बोलू मुनेर आहे काय.
आताशीच उरवला नाही.
तर मित्रांनो, चिंबोरा धरताना बेकार चावली आगमाशी. काम 25 केला माझा. मरो चिंबोरा, चाललो घरा.